जो आम्ही वार्षिक करतो म्युझिकल आम्ही या वर्षा केला की ढवळेची दोन भुर्गीची सा, सारेगम आपण फायनला पर्यंत पाहिजे त्या दोघांचे प्रोग्राम दोरिला सातव्या दिसा डांस प्रोग्राम असा जे कॉम्पिटिशन घेतात त्यांचे प्राइज डिस्ट्रीब्युशन जातले आणि साडे आमची मिरवणूक जम सप्तेश्वरी आम्ही गणपतीचे विसर्जन केला प्रोग्रामाची इन डिटेल माहिती वाप करून नमस्कार नमस्कार जाल्यार नऊ सप्टेंबर म्हणजे तिसरो दीस हे पहिले कॉम्पिटिशन ते श्लोक एका पहिल्या बक्षीस दोन हजार दुसरे एक हजार पाचशे आणि तिसरे एक हजार अशे तर त्याच दिसा सांचे कॉम्पिटिशन असे कॉम्पिटिशन दोन पाठां घेतले आम्ही पहिली सगळ्यांना एंट्री ते आमचे जस्ट शॉर्टलिस्ट करतले आणि पंधरा पार्टिसिपंट काढतले आणि ते पंधरा नऊ तारखे प्रेझेंट करतले आपले जाल्यार तेजे त्याचे प्राझ आसा फर्स्ट प्राइज फाय थावजंड सेकेंड प्राइज थ्री थावजंड फाय हंड्रेड आणि थर्ड प्राज दोन हजार पाचशे त्याच्या मागीर धा सप्टेंबर म्हणजे चवथो दीस तेन्ना आमी मेहंदी कॉम्पिटिशन दौरलं तसेच त्याचे प्राइस फर्स्ट प्राइस दोन हजार दुसरे प्राइस एक हजार पाचशे आणि तिसरे प्राइस एक हजार मागी पाचव्या दिसा काहीचं दौरना कॉम्पिटिशन बट सिक्स्थ डे आम्ही कुकिंग कॉम्पिटिशन आमचे थीम ट्रेडिशनल फ्राईड मोदक आणि कोथंबीर बडी अशी दोन असप्टेंबरात जातले

हाँ अजय सावयकर सहसचीवसता ब्रिफींग ज्ले आसा तुम्ही आमच्या विनंतीक मान देऊन हा आयले बद्दल हा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद करता आणि ही प्रेस कॉन्फरन्स सोपली असे